सर्व मित्रांनो, आजकाल अज्ञान म्हणजे लहान मुलींच्या शोषणाचे फार प्रकार चालू झाले. आता हीच बातमी पहा. मुलीला फूस लावून पळविले म्हणजे ह्या ज्या सेक्स रिलेटेड बातम्या आहेत लहान बा मुलींच्या बाबतीमध्ये अतिशय वाढल्या असून मला वाटतं लग्नाचे वाढते वय आणि ही भोगवादी संस्कृती यांनी असं काही वातावरण केलं की सेक्स फिलिंग लवकर मला वाटतं ह्या गोष्टी करायला लावतं. म्हणून माझी सरकारला विनंती की ह्या बाबतीमध्ये सायकोलॉजिस्ट, शारीरिक तज्ज्ञ आणि रिलेटेड जी काही मॅटर असेल त्याचा सखोल अभ्यास करून आपल्या कौटुंबिक पद्धतीमध्ये हा जो बदल आला तो सुधारता येईल का कायदा करून पाहणे. आणि ह्यामध्ये फार मोठी जबाबदारी आई वडील आणि समाज समाजातील जी कारभारी मंडळी असते यांनी घ्यायला पाहिजे. Thank you. Myself Ramdas Khandagde.